शिवशाही बस आणि दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात दुचाकीवरच्या तिघांचा जागीच मृत्यू. थरकाप उडवणाऱ्या अपघातानंतरचे व्हिडिओ समोर. शिवशाही बस, अपघातग्रस्त दुचाकी आणि रस्त्यावर पडलेले हे तीन तरुणांचे मृतदेह, हे सगळे दृश्य पाहून या अपघाताच्या भीषणतेचा अंदाज येतोय. बुलढाण्यात आज संध्याकाळी घडलेल्या अपघाताची दृश्य धडकी भरवणारी आहेत. या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. सर्वात आधी या अपघातात चुरा झालेली ही दुचाकी पहा. दुचाकीचा समोरचा भाग अक्षरशः चक्काचूर झालाय. यावरून अंदाज येतोय की या दुचाकीवरून जाणाऱ्यांचे काय हाल झाले असतील. घडलं असं की आज सोमवारी पाच जानेवारीची संध्याकाळची वेळ होती. छत्रपती संभाजीनगर मधून निघालेली एस टी महामंडळाची शिवशाही ही बस बुलढाण्याच्या मलकापूरमध्ये पोहोचणार होती. बस बुलढाण्यात आली. बुलढाण्यातल्या करडी गावाजवळ ही बस जेव्हा पोहोचली तेव्हा समोरून येणाऱ्या एका दुचाकीशी या बसची धडक झाली. कैलास दांडगे, रवी चंदनशिवे आणि अंकुश पाडळे हे तिघे या मोटारसायकलवरून धाडकडून कराडीच्या दिशेनं जात होते. त्यावेळी तिथंच तरुणांच्या या दुचाकीचा आणि बसचा हा भीषण अपघात झाला. दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातात ही दुचाकी थेट बसच्या खाली गेली आणि त्यानंतर हे तिघेही चिरडले गेले आणि त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. एस टी महामंडळाची ही शिवशाही बस मलकापूर आगाराची असल्याची माहिती आहे. करडी या गावाजवळच्या पुलावर हा अपघात घडलाय. धडक झाली तेव्हा ही दुचाकी थेट बसच्या खाली गेली आणि तिथेच गंभीर जखमी झालेल्या तिघांचाही मृत्यू झाल्याची माहिती आहे. धक्कादायक म्हणजे मृत्यू झालेले तिघही मुलं हे बुलढाण्यातल्या ढालसावंगी या एकाच गावचे रहिवासी आहे. या घटनेमुळं ढालसावंगी गावावर सध्या शोककळा पसरली आहे. अपघात झाल्यानंतर तिन्ही मुलांचे मृतदेह रस्त्यावर छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडले होते. धडक जोरात असल्यानं तिघेही वेगवेगळ्या दिशेला फेकले गेले होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तिघांनाही हात लावण्याची सुरुवातीला कुणाचीच हिंमत झाली नाही. नंतर पोलीस आणि ग्रामस्थांनी मिळून या तिघांनाही रुग्णवाहिकेत ठेवलं. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी मात्र त्यांना तपासून मृत घोषित केलं.
विशेष म्हणजे अपघातात मृत्यू झालेल्या तिन्ही तरुणांचं वय हे वीस वर्षांपेक्षा कमी असल्याची माहिती आहे. तिघही एकाच दुचाकीवरून प्रवास करत होते. एकूणच जीव धोक्यात घालून दुचाकीवरून प्रवास करताना या तिघांचाही दुर्दैवी अंत झालाय आणि या घटनेमुळं तिन्ही तरुणांच्या कुटुंबाच्या वाट्याला आयुष्यभर न संपणारं दुःख आलंय. पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली असून चूक कुणाची होती हे आता अपघाताच्या चौकशीनंतरच समोर येणार आहे. Bureau report, Lokmat.